Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंगलमय वातावरणात भव्य कलश यात्रेने आज एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याला प्रारंभ. मंगलमय वातावरणात भव्य कलश यात्रेने आज एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याला प्रारंभ झाला. फुलांनी सजवलेले रथ, सवाद्य निघालेल्या कलश यात्रेत डोक्यावर कळस घेऊन हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. लाल भडक भगव्या रंगाच्या एकसारख्या साड्या परिधान केलेल्या महिलांचा सहभाग कलश यात्रेत लक्षवेधी ठरला. लक्ष्मीनारायण मंदिर झेंडा चौक ते श्री पंचगंगा विनायक मंदिर तीन किलोमीटर प्रमुख मार्गावर धार्मिक वातावरणात यात्रा काढण्यात आली. पंचगंगा नदी काठावर महाराष्ट्रात प्रथमच होणारा भव्य एकशे आठ गणपती महायज्ञ सोहळा आयोजित केला आहे. धार्मिक कार्यक्रमाचे परिपूर्ण महायज्ञ सोहळ्याची सुरुवात आज भव्य कलश यात्रेने झाली. कलश यात्रेची संपूर्ण तयारी शिवराणा गोसेवा, श्याम मित्र परिवार व बरसाना महिला मंडळाने केली होती. फुलांनी सजवलेल्या रथात श्री श्री एकशे आठ सीतारामजी महाराज, यज्ञाचार्य पंडित श्रीरंजीव शास्त्री, पंडित अक्षयजी गौड, संवित कैलासचंद्र जोशी महाराज विराजमान झाले होते. अन्य गाडीत वेशभूषातील देवदेवता होत्या. पुढे घोडा आणि ढोल ताशाचा गजर, पाठीमागे लालभडक डोक्यावर कलश घेऊन हजारो महिला आणि ध्वनिक्षेपावरून मोठ्या आवाजात सुरू असणारे धार्मिक संगीत अशा मंगलमय वातावरणात कलश यात्रेला सुरुवात झाली. लाल भडक रंगाची साडी परिधान करत डोक्यावर कलश आणि मुखातून अखंड मंत्रोच्चार करत असणाऱ्या हजारो महिलांची कलश यात्रा प्रमुख मार्गावर नदीवेस मार्गाकडे निघाली. जागोजागी नागरिकांनी यात्रेवर फुलांचा वर्षाव करत स्वागत केले. यात्रेतील सहभागी भक्तगणांसाठी सरबताची सोय करण्यात आली होती. राज्यभरातून अनेक संत महंती भगवी वस्त्रे परिधान करून या यात्रेत सहभागी झाले होते. कोणी हनुमानच्या रूपात हातात गदा घेऊन तर कोणी हातात टाळ चिंपळ्या घेऊन मनुमुराद नाचत होते. मार्गावर विलक्षण कलश यात्रेचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. श्री पंचगंगा वरद विनायक मंदिर परिसरात कलश यात्रेचा समारोप झाला. यात्रा मार्गावर स्वयंसेवकांनी स्वच्छतेबाबत खास दक्षता घेतली. यात्रेत अशोकरावजी स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकादासजी सारडा, गोविंदजी बजाज, रामदेव राठी, मिश्रीलाल बजाज, हेमराम प्रजापत, गोविंद सोनी, श्याम काबरा, हनुमंत वाळवेकर, शिवसबू खोत, विनायक रेडेकर, पंडित शीतल पाटील, काजवे, प्रशांत चाळके, बाळकृष्ण मिठारी, राजू तळंदगे, सुधीर जाधव, मोहन नाजरे, गजानन स्वामी, गजानन पाटील, दिलीप मुत्ता, सुनील तोडकर, विश्वनाथ मेटे, विनायक मुरदुंडे, अरुण बंडगर, राहुल जानवेकर, नागेंद्र पाटील, उमाकांत दाभोळे. श्री सनातन ज्ञान प्रसार समितीचे श्री पंचगंगा वरद विनायक भक्ती मंडळ, गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, त्यागी भवन, मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन, केसरवाणी ग्रुप मधील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.